हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा सोमवारचा आहे आणि थोडा उशिराच तुमच्यासोबत शेअर केला आहे मी. तर थोडंसं कामामुळे माझा व्हिडिओ एडिटिंग करायचा राहिला होता, त्यामुळे थोडासा लेट झाला आहे हा व्हिडिओ. तर आत्ता इथं मी पाच वाजलेत आणि आत्ता आवरते, कारण मला मंदिरात जायचं आहे. तर मंदिरात ला व्हिडिओ काही मी शूट केला नाही. तर मंदिरातून पण जाऊन आलो आणि आत्ता सहा वाजलेत, म्हणजे घड्याळात सव्वा सहा वाजलेत, पण मी आहे ना पंधरा मिनटं पुढं घड्याळ लावले, कारण सकाळची घाई गडबड होती ना, त्याच्यामुळे थोडंसं पंधरा मिनटं मी पुढं लावलं आहे घड्याळ. तर आत्ता बरोबर सहा वाजले. तुम्हाला पण घड्याळ दिसत असतील सव्वा सहा वाजलेले. तर इथं मी देवाची जी संध्याकाळची देवपूजा असते ती करून घेतली आणि देवाला दिवा ते लावून घेतला. त्याच्यानंतर मग साडी वगैरे चेंज केली, म्हटलं स्वयंपाक करून घ्यावं. तर इथं स्वयंपाक करते मी आता. आणि उजाड आहे अजून बाहेर, फक्त देवालाच दिवा लावला आहे, बाहेर तुळशीला ला राहिला लावायचा. तर आणि पुरण होतं शिल्लक, तर मुलांना पुरणाची पोळी खायची होती, त्याच्यामुळे मग इथं मी पुरणाची पोळी बनवते. दोनच बनवायच्या आहेत. ॲक्च्युली शाश्वतीला आहे ना खूप आवडते पुरणाची पोळी, त्याच्यामुळं मग तिच्यासाठी ठेवलं होतं मी पुरण, कारण दोनदा तीनदा देत असते तिला करून. तर तेच इथं पुरणपोळी बनवते. आणि शिव आला होता शाळेतून आले होते, त्यांनी काहीच नव्हतं खाल्लं, तर तो म्हणत होता मला भूक लागली. तर थोडीशी खिचडी होती दुपारची, तर ती दिली होती त्याला गरम करून, पण तेवढ्याही खिचडीने काही त्याचं पोट भरलं नाही. तर तो म्हटला भूक लागली, मग त्याला एक गरम पोळी लाटून दिली मी. त्याने जेवण वगैरे केलं आणि नंतर मग खेळायला गेला तो. तर इथं दोघाला दोन पोळ्या करून दिली त्या मी त्याला पहिले दिले केलेली, आणि त्याच्यानंतर म्हटलं शाश्वतीला पण करावी. आणि थोडंसं पुरण जास्त होतं तर म्हटलं यांच्यासाठी पण करून ठेवावी. मग दोन तीन अशा चार पोळ्या केल्या होत्या. शाश्वतीने एक खाल्ली, त्याच्यानंतर साहेबांनी दोन आणि शिवने एक. आणि इथं मला आहे ना हळदी कुंकाला जायचं आहे परत दुसऱ्या ठिकाणी एक, तर मग म्हटलं आधी पटकन स्वयंपाक करून घ्यावं. तर इथं मी हा हा खलबत्ता आहे ना भीमाशंकरवरून आणला होता छोटा, दीडशे रुपयात भेटला होता मला. अगदी छोटा आहे नाजूक आहे, लसूण वगैरे कुटायला किंवा चहासाठी आलं वगैरे कुटायला. तर मी घेतला ना हा खलबत्ता तर सगळ्यांना खूप आवडला. सगळ्या म्हटल्या आम्हाला पण घ्यायचं होतं, आम्हाला काही दिसला नाही, तुला कुठं दिसला. म्हणजे आमच्यासोबत ज्या मैत्रिणी होत्या माझ्या त्या, तर त्या सगळ्या पुढं आल्या होत्या आणि मी मागं राहिले होते. त्याच्यामुळं मग मला तिथे एका ठिकाणी दिसला, मग मी लगेच घेतला. मी तेच घेण्यासाठी थांबले होते. तर लसूण टाकला आणि साधी सोपी तुमच्यासोबत मी मेथीच्या भाजीची रेसिपी शेअर करते. तर लसूण आणि जिरे टाकले फक्त फोडणीला आणि त्याच्यानंतर लगेच भाजी टाकली. भाजी पण खूप कोवळी मस्त होती लाल पानाची, तर खायला पण अगदी चवदार लागली ती. आणि त्यात फक्त आहे ना मी मुगाची डाळ टाकणार आहे आणि लाल तिखट, हिरवी मिरची नाही टाकणार आज, फक्त लाल तिखट, शेंगदाणे वगैरे कूट वगैरे असं काही टाकणार नाही. नॉर्मली अशी पण छान लागते. फक्त लसूण आणि लाल तिखट आणि डाळ टाकलेली, शेंगदाणे वगैरे टाकून एवढी काय खास लागत नाही. तर अशी मी साधी सिंपलच आज बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे झाल्याच्यानंतर मग थोडेसे भांडे पण होते, तर म्हटलं ते पण घासून घ्यावे. नंतर मग हळदी कुंकाला जायचे. तर भाजी झाली का मग साहेबांना जेवायला वगैरे देते आणि मग नंतर मी माझी त्यांचं जेवण झालं की निवांत हळदी कुंकाला जाता येईल. तर आता कसं आहे ना, एवढ्यात संध्याकाळी सातलाच जेवतात, त्याच्यामुळं संध्याकाळचं रुटीन हे थोडंसं बदललेलं आहे. कारण आम्हाला सगळ्यांनी सगळ्यांसाठी मी सवय लावली की संध्याकाळी सातलाच जेवायचं, त्याच्यामुळं मी सहाला स्वयंपाकाला लागत असते. आणि साहेब पावणे सातच्या दरम्यान येतात. मग आले की फ्रेश वगैरे झाले की लगेच जेवायला बसता येतं. चहा वगैरे काही घेत नाही आता, कुणीच घेत नाही एवढ्यात. कधीतरी एखाद्या वेळेस मी घेत असते, पण दररोज असं करायचं म्हणून असं नाही. तर त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेते आणि मध्येच थोडेसे भांडे होते तर ते घासावं म्हटलं, पण नंतर लगेच मध्ये मैत्रिणी म्हटलं की चला हळदी कुंकाला, तर मग हळदी कुंकाला पण जाऊन आले मी. मध्ये भांडे तसेच ठेवले होते शिल्लक. त्याच्यानंतर मग तिथून आल्याच्यानंतर हळदी कुंकाहून आल्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि भांडे पण घासून घेतले राहिलेले सगळे. आणि त्याच्यानंतर किचन वगैरे म्हटलं क्लीन करून घ्यावं. तर किचन वाटा संध्याकाळी असं स्वच्छ केला ना मनाला अगदी प्रसन्न वाटतं आणि जो आपला थकवा असतो ना तो पण निघून जातो. कारण एवढं क्लीन किचन दिसलं ना तर मनाला फ्रेश वाटतं. आणि किचन नीटनेटकं असलं की सकाळी पण असं पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. तर इथं मी सकाळीच दही लावलं होतं. ॲक्च्युली मी सकाळी कधी दही लावत नाही, पण आज लावलं होतं कारण दहीच नव्हतं शिल्लक, म्हटलं उद्याच्याला लागन, त्याच्यामुळं मग इथं सकाळीच मी दही लावलं होतं. तर आत्ता ते एकदम व्यवस्थित आंबून म्हणजे झालं आहे व्यवस्थित. तर म्हटलं फ्रीजमध्ये ठेवता येईल, मग सकाळच्याला घट्ट होतं मस्त. तर पूर्ण असं किचन ओटा पुसून घेतला मी. आणि हे तुपाचं भांडं आहे बघा, त्याच्यात म्हणजे तूप काढून घेतलं आहे मी, पण ते खालचं शिल्लक थोडं राहिलेलं आहे ना, तर त्यात म्हटलं हे पाणी वगैरे टाकून त्याचा भात किंवा मग कणिक मळण्यासाठी वापर करता येईल म्हणून ते राहिले. पण असं होते की कणिक वगैरे मळायच्या वेळेस घाई असती आणि घाईघाईत लक्षात पण राहत नाही. तर आता उद्या संध्याकाळी नक्की आठवण करून त्याचा कणिक वगैरे मळन मी, नाही तर मग भात केला तर भातात ते पाणी टाकन. तर इथं किचन बिचन क्लीन करून झालं आहे माझं. खरंच किचन वाटा एवढा क्लीन असला ना मनाला एकदम असं समाधान वाटतं. आणि मनी प्लॅन्ट पण मस्त धुवून ठेवला आहे मी. बेसिंग वगैरे मस्त घासून घेतलं आहे. आणि डेलीचं सकाळ संध्याकाळ आपलं किचन आहे ना हे नेहमी क्लीन असावं. त्याने घरात कसं लक्ष्मी नांदते, घर जर स्वच्छ असेल ना तर घरात कसं लक्ष्मी नांदते. त्याच्यामुळे नेहमी घर आहे ना स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर मी तर किचन कधीच असं अस्तव्यस्त ठेवत नाही, नेहमी माझं नीटनेटकंच असतं, संध्याकाळ असो किंवा सकाळ असो. तर चला मग तुमच्याशी बोलता बोलता माझं किचन पण क्लीन झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं आमच्या मॅडम पण आलत्यानंतर. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय.